शांते, काही म्हण पण हा, तुझ्या हातात नाही म्हटलं लय टेस्ट आहे पण हा. तुझ्या हाताची चाय मी जोपर्यंत पित नाही ना, हा मला वाटतच नाही, तलपच जात नाही बा चायची. आता काय सुनबाई बनवते चाय, हॉटेलीतली पितो पण मला त्या तलपच जात नाही. पण तू काय चालू करतो काय माहित बा.
कायचा जादू माधू बापा, अशी तारीफ करता तुम्ही माई. हा खोटी खोटी तारीफ होणार नाही फक्त.
सांगा आता बायांचं असं काम आहे, तारीफ कराय केली तर काऊन केली आणि नाही केली तर बाप्पा दुसऱ्याच्या बायांची बोलले म्हणता या बहिणीनं असं केलं, त्यांना तसं केलं. हा म्हणजे तारीफ केली बी तर बायांना प्रॉब्लेम आहे आणि नाही केली तरी प्रॉब्लेम आहे. सांगा बिचारा माणसानं काय करा.
<laughs> हो तसंच आहे आमचं. का हो गोलूचे बाबा, मी म्हणते कधी येतात बाबा? गेलेल्या शिर्डीला अजून आलेच नाही वाटते. काही येतात म्हणे, फोन घेऊन आणता का बाबाचा तुम्हाला?
आता सगळे बाबा हा त्यांचा ओल्ड ग्रुप पुरा गेला ना, येते ना आता घुमते तिकडे थोडेसे येईन म्हणे बाबा, परवाच्या दिवशी येतो म्हणे. रामदास आहे, परवा दिवशी येतो म्हणे. बाबाला जास्त फोन केला की बाबा कल्ला करतात मग, म्हणजे का बे फोन करतात आता घडी घडी.
हो हो म्हणता बापा, मी नाही केला फोन. हां तुम्ही केला, तुम्हाला बोलले तर काही वाटत नाही. तसे बाबा मला बोलत नाही. माझे सासरे बोलायला चांगले आहेत, मला पोरगी सारमानच समजतात. त्यांची पोरगी मी बोलत नाही बाबा मला काहीच कधी.
हो बापा, हा, फक्त मलाच बोलतात बाबा. हा तू आहे पोरगीसाठी पोरगीसारखी आणि ते सोनाली नवीन ते पोरगीसारखी आणि नाताची तर काय गोष्ट, आणि नातात तरी जीव आहे बा माझ्या बाबाचा.
<laughs> आई मी काय म्हणत होती? आई माय काय म्हणत होती वसनबाई, काय झालं माय? हे डबकं घेऊन काय आली? ते वाकाय धुयायला होतं नाही आपलं, काहून टाकलं नाही का अजून वाकाय धुण्या धुयाले? पाय ना किती कळकळ उंद पुरायला. हा मस्त धुणं धाणं करून घ्यायला पडते आता. आई हे डबकं फुटून गेलं बापा. हां मी दोन गोदड्या टाकल्या आणि फक्त अशा तुडवल्या बापा मी माझ्या पायानी, तर काय टपकन फुटून गेलं खालून. हां काहीच कामाचं नव्हतं आई. सांगू माय किती लबाड्यात नाही गल्ली गल्ल्यात घुमणारे लोक घेऊन घेतल्या हो माय, 3 साड्या घेऊन घेतल्या बिचारे. असं दिलं माय खटारं डबकं कामाना धामाचं काही.
अव शांती, हलकं प्लास्टिक असते ना ते, तुला काय एकदम ब्रँडेड देतील का ते? हा, जुन्या पुण्या साड्यात घेतलं आणि मोठी मंडळी त्यांले आणि नकली प्लास्टिक असते ते, मग घेतलंच काय तो?
हो बाई ना, जास्त त्याला नाही पुरत, बातच फुटलं हो माय, एक दिवसही नाही वापरलं. जाऊ दे बाई, आता वाऊची काढायला ठेवून देते. हां काही मिरच्या गिरच्या वाव घालायला होते आपल्याला, डाळगी चण्याची. हां वाव घालायला बरं आहे आता. मग काय करता आता, हे काय पुरते का ते 2-3 रुपये ते द्यायचे विकलं तरी भंगारात नाही. हो हो आई, काही वाऊची घालायला होते ना. आता माय आपलंच असं निघालं, आता बाय धुरायला तेव्हा काय बायांचे फुटलेच असतील ना. हो हो प्लास्टिक खूप घटिया क्वालिटीचं आहे आई. बाई ज्योती, आपलं ते लोखंडाचं घमिला आहे ना, काढते सज्जावर ठेवायला आहे आणि त्यात घाल गोधड्या भिजू टाक, 2 निर्माच्या पुढे टाक. मी येतो मोगरी घेऊन. हां मोगरी घेऊन येतो मी घरून, सुशीलाच्या घरून येतो मोगरी घेऊन, मग दना दना आपटू. बरं बरं आई, लोखंडाच्या घमिल्यात टाकते मग. चला येतो बाबा, मी मोगरी घेऊन येतो. एक तर सुशीलाच्या घरी अशी माझी मोगरी आपली तुटली ना. हां काय आपल्याला पाहिजे मोठी मोगरी, दना दना आपटला की बातच निघतात. पाहतो मग मी जाऊन, नाही तर रत्नाच्या घरी अशीनच. पाय बा माय, सुशीलाच भेटली म्हणतात. हाय सुशीला, कुठे चालली का? कुठे नाही माय, ते भाजीचं आणायला चाललो होतो दोघी जणी. हाय का तो भाजीवाला येत असते तो गजा चालला गेला बाई, आवाजही नाही दिला मला, काही नाही, चालला गेला. आता घेतो म्हटलं तर म्हणतात भेटली मग मला हे शिल्पी, तर चल म्हटलं माझ्या संगत येतपर्यंत. तू कुठे चालली शांताबाई?
अव सुशीला, गोधड्या भिजू घातल्या बाई ना, तर त्या घरीच येऊ राहिली ती. माघरची मोगरी तुटली बाई ना, तर ते दप्प दप्प कांड्याले, गोधड्या कांड्याले मोगरी पाहिजे होती, त्यासाठीच तर घरी येऊ राहिली ती. आता माई माई तर मोगरी तुटली हो शांताबाई. म्या धुतल्या माई त्या दिवशी वाघ्या परवाच्या दिवशी. तर मी आपली हे नाही का रत्नाबाई, रत्नाबाईच्या घरून आणली होती माई मोगरी. मस्त आहे जाळी जटणीरा दन दन आपटले होते. बरं बरं, मग रत्नाकडेच जातो माई, तिच्या घरीच पाहतो आहे का मोगरी. तिच्या घरीच आहे, घेऊन घे, जाळी जट आहे. का व शिल्पे, ते तुझ्या घरी टॉप घेतलं होतं माय आपण साड्यात तीन तीन साड्यात, तर का व माझ्या घरचं फुटलंही बाई. मासुनीनं दोन तीन गोधड्या टाकल्या माय, हलक्या हलक्या पायानं तुडवल्या म्हणते, तर खालून टप फुटून गेलता. यावं म्हटलं माय आपत. आता माय हो का हो शांताबाई, मग घेऊन जाईन माझ्या घरचा टप. मी नाही धुतला बाई अजून त्यात काहीच नाही हो माय, फुटून जाईन तो, काही कामाचा नाही हो बाई शिल्पे, काहीच कामाचा नाही आहे. असं म्हटलं तर भाऊची घालायचं कामी येतो हां, तर फुटीन नाही तो, तर वाक्या गिक्या टाकशील तू आणि तुळशीन पाहिजे ना, तर तो टप फुटला, काही कामाचा नाही आहे. तसेच फसवतात ना हो माय. मी तर आलीच नाही बाहेर. मी ऐकलं भेटू राहिलं म्हणून म्हणते तीन साड्या टप घ्या, तीन साड्या टप घ्या. हां, साड्या देऊन द्या, काही नाही देतात ते. आणि पाहतात किती डागं नाही पाहिजे, डोगं नाही पाहिजे त्याले. हां, असं टिप्पाही चालत नाही आपल्या, फेकून देतात आपल्या अंगावर. नाही म्हणते बाबा दीदी नाही चालता ये. आणि असं डेलिमेट असते ते प्लास्टिक, काय कामाचं आहे का? हो वा सुशीला, बरोबर बोलायली. अशाच गोष्टी आहेत बहिणा त्या, काहीच कामाचं प्लास्टिक नाही आहे ते. हां, गेल्या साड्या फुकट निरा. चल माय, जाऊ द्या तुम्ही आता. हां, ऊन आहे म्हटलं तर दप्प दप्प धुवून घेतो आम्ही गोदड्या. हां, चल येतो मी. हां, हो हो शांताबाई ये. पायल, चल लवकर लवकर कामं आटपून घे, भांडी घासून घे, नाहीतर मग तुला कॉलेजून आल्यावर काकू कल्ला करेल. हां, भांडेच नाही घासून गेली, काहीच करून नाही गेली. मी आधी काय करते, भांडे घासून ठेवून देते आणि कपडे एवढे पाण्यातून पिळून ठेवून देते माझे, म्हणजे काकू मला कल्ला नाही करेल. आता माझ्या एक्झामचा पण टाईम होत आहे. शीतल गेली का काय माहीत, गेली असेल मला वाटते शीतल. मला पण पटपट करून घ्यावं लागेल. चला आई, मी जाते मग. हां, आज पेपर आहे ना आमचा, लवकर जावं लागणार आहे आम्हाला. हां, कशी मग बस पण नाही भेटत ना लवकर. पाहिजे माय, हां बरोबर लिहितो शीतल पेपर. हां, ते दही साखर खाल्लं ना मी वाटीत खाऊन ठेवतो त्यासाठी दही साखर. हां, पेपरला गेलं तर दही साखर खाऊन जा म्हणते, चांगला पेपर आहे जाते म्हणते असं म्हणतात. हो बाई, हां चांगला पेपर सोड जा, चांगले मार्क आले पाहिजे, त्या पायलपेक्षा जास्त आले पाहिजे तुले. आई, पायल कुठे आहे? दिसत नाही आहे, ती गेली कॉलेजला. कुठे मिरवतं हो तिलेस, कुठे बी कुठे बी पायल पायल करत राहते का? काय सगळी बहीण आहे का ते? हां, मोठ्या बाबाची पोरगी, हां तिच्या मांग मागं घुमत जाऊ तू. हां, ते गाव काही होते कर तशी मेकअप शेकअप. हां, तू ज्या इकडे याच्यावर ध्यान दे, अभ्यासावर ध्यान देत जाय. हां, चांगला पेपर सोड, तिच्यावर नांदी नको लागू, वाया जाईल पोरगी आहे ते. आणि हो बाई, तिच्या संग येत नको जाऊ तू. हां, लोक पाहतात दोघीले नाव ठेवतात मग. आता तुझ्या रंग थोडा सावळा, तिचा गोरा, तर लोक पाहून असे हे बोलतात ना काही काही, आम्हाला चांगलं नाही वाटत. तिच्या संग राहत नको जाऊ तू. हां, अलग अलग येत जा दोघी बहिणी, एकसोबत नका येत जाऊ. त्याची सुंदर आणि सुंदर, माई पोरगी सुंदर आहे. हां, माई फक्त रंगाचा फरक आहे माई, नाही तर महापोरीचे नाक डे पान ना किती चरचर आहेत तर. हो माई, आपली पोरगी तर लाखात आहे काय माई. झाल्या म्हटलं आजी पण आई पण चालू झाली. हां, तिला पण पाठवून ना, आम्हाला लवकर जायचं आहे. हां, पेपर आहे ना आज, तिला कामं करायला लावते काय तू?
कायचे कामं बाई, काही नाही बोलचे भांडे होते चायचे. म्या म्हटलं नाही माहिती घासरली काय माहीत. एवढी कोणती हुशार आहे ते, हळदी आहे ते एक नंबर कामाची, करत अशी मेकअप गिकअप. हां, म्हणून जास्त गोरी दिसते. मेकअप केलं की कोणी दिसते. मी तुला देतो पैसे. हां, बसनं नको जाऊ, ते येईन बसनं. तू जायचं, तू ऑटोन चालली जाय पहिलेच, समजली ना? बसनं नको जाऊ. हां, तुला 20 रुपये देतो मी. आणि पेपर झाला की तिची वाट नाही पाव, पटकन निघून ये. आणि ते कोणी ऑटोने 20 रुपये जाऊ, ते पाहित बशी वाट. तुला 40 रुपये देतो, 10 रुपये खर्च आले, 50 रुपये घेऊन जाय तू. हां, तिची वाट नको पाहिजे जाऊ तू बच्ची, तू येऊन जा ऑटोत नाही कुठे त्या धक्के खाता त्या बसमध्ये. दे गं बाई, दे गं पण पटकन पैसे, पाहते मी, बरोबर येते मी. मला नको सांगू आई तू.
बाई, चालली का मग? पेपर आहे ना आज? ऑल the best बेटा. हा.
हो हो बाबा, हां, thank you, thank you.
अरे, पेपर आहे ना आज, तर हे कुठे आहे? हां, पायल, पायल नाही दिसू राहिली. पायल कुठे आहे?
या माणसाला त्या पुतणीचंच पडते. हां, जसे वाटते पुतणी नाही आहे, याचीच पोरगी आहे. एवढा काय वरती त्या बाय पोरीची. कुठे गेली पायल? हां, अशी कुठे मेकअप करायली अशी? तुमच्या पोरी, तुमच्या पुतणीले आहेच कोणते कामं? चटका मटका करायचा. कॉलेजमध्ये काय लागतं चटका मटका करून? पायल पायल करत राहता निरा. हां, सर संगी पोरगी सोडून देता आणि त्याचाच विचारत राहता. मला काय विचारतो भानगडीचं तुमच्या पुतणीचं?
कशी आहे हो तू? किती वात्रट आहे रत्ना. हां, जशी हे पोरगी आहे आपली तशी ते पोरगी आहे. असा व्यवहार नाही ठेवू शकत का तू?
राहू द्या, शिकू नका मला तुम्ही. तुम्हीच घ्या, तुम्ही आहे ना कापी, तुम्हीच तिची माय आणि तुम्हीच तिची बाप, समजलं ना? माई नाही कोणी ते. जेवढा प्रेम देतो तिले तेवढा देतो, त्याच्यावर नाही देऊ शकत. माई पोरगी नाही म्हणू शकत तिले मी.
काही चांगला विचार नाही करू शकत कोणाबद्दल तू रत्ना. लय खराबपणाची आहे तू.
जाऊ द्या ना बा, काय मागा लागता मा पोरीच्या सकाळी सकाळी, जाऊ द्या ना.
बाई, घेऊन जाय तिला समज. हा, समज घेऊन जाय तू पायलले.
हो हो बाबा. पायल काय मी कुठे आहे? पहा बरं, तुम्ही आवाज द्या बरं.
पायल काही बाहेर तर नाही गेली बा पोट्टी? म्हणे बाबा म्हणे 20 रुपये द्या, पेन आणतो म्हणे. काय माहिती दुकानात गेली का? पाहून तुम्ही दुकानात गेली का पेन घेऊन आणायला.
हो, या माणसाला तर निरा पोरगीच वाटते ते. हां, पोरीपेक्षा बडकर वाटते मा या माणसाला ते पोरगी पायल. मला तर फुटी हाक नाही भावत ते, खटकते मा डोळ्यात काही बी. का हो पायल महाराणी, हां, अजून भांडे कामनी घासून घेतले तर? हां, तुला बरोबर आहे माहीत, ते काका येतील मग काकासमोर दिखावा दाखव, दिखावा दाखवायसाठी तू भांडे घासत ठेवले वाटते तर. हां, की काकूले बोलले पाहिजे है ना? नाही नाही काकू, मी बसतच होते घासायला. हां, मी आता म्हटलं कॉलेजला जायच्या पहिले भांडेच घासून घेते म्हटलं. आज पेपर आहे, मला लवकर जायचं होतं थोडंसं. हो, काही फरक नाही पडत तू कॉलेजला गेली तर. हां, तू शिकली नाही ना, तुला नवरा चांगलाच भेटीन. हां, त्या रूपाच्या ऐवजी ना तुला कोणी पसंत करीन, समजली ना? काही फरक नाही पडेल तू पेपर दिला नाही तर. आता माय का हो, पाय हो रत्ना, टप फोडला ना, पाय पाणी चाललं खाली वायत. अरे बापा रे, तीन साड्या टप घेतला होता, फोडला या. हां, या ऑफिशीनं फोडला बापा टप माया. नाही नाही काकू, मी फोडला नाही. मी तर बस घेतला तो टप आणि ठेवला खाली पाण्याने भरून. मी नाही फोडला काकू, खरं सांगते काकू मी. निसंतानच करतो माय तू. हां, काही निसंतानच करतो. किती म्या दूर जाऊन बाई टप घेतला होता तो तीन साड्यात, फोडला ही ना. हां, ऑफिशी नाही या, काहीच चांगलं काम नाही करत, कोणतंच काही नाही करत. नाही तर रडकुंडे झाले या पोरीपासून. लेस माय माय बाप गेले, इले सोडून गेले उरावर आपल्या मुंग दळायला आपल्या. आजी, माझ्या आईबाबाला काला काही बोलत आहे तुम्ही? माझ्या आईबाबानं काय केलं? मी पण काही नाही केलं ना, मी शपथनी सांगते. मी फक्त टप पाण्याने भरून ठेवला, तो कधी फुटला मला पण माहीत नाही.
अरे बापा, का हो रत्ना, कायची बडबड चालू आहे हो माय? कायले बोल राहील त्या पोरीले? काही ना काही बोलतच राहता माय तू. शांताबाई, मी बोलत नाही माय. हं, अशी कामं करते ही पोरगी. पाय आता काल म्या किती दिक्कत आहे ना बाई, तीन साड्या दिल्या हो माय, माया नव्या अशा अर्ध्या कोऱ्या साड्या देऊन दिल्या आणि टॉप घेतला बाई, तो फोडलाही ना. हां, फोडला. बोलू नाही का बाई? सांग बरं आता तू. हां, किती मेहनत म्हटलं माहिती आहे ना, किती आपण शहानिशा केली आणि टॉप घेतला बाई, फोडलाही ना या पोरीनं. हां, हिला काम सांगच गुन्हा आहे माय कोणतं. अव काही तिचा दोष नाही त्या पोरीचा. माझ्या घरचा टप फुटला, काही कामाचं नाही, हलका प्लास्टिक आहे ते. माझ्या सुनीन तर फक्त म्हटलं त्यात वाक्या भिजू टाकल्या. आता त्या वाक्या धुतो म्हटलं, मोगरी घ्यायला तर घरी आली ती मी, तिनं माझ्या सुनीनं भिजू घातल्या तर फुटून गेला बाई. हलका हलका दाबला म्हणे ते मी आणि फुटून गेला. काही दोष नाही त्या पोरीचा. हां, ते हलकं प्लास्टिक आहे, बातच ते त्याला अशी चीर पडून जाते आणि बातच कामातून जातात ते टप, काहीच कामाचे नाही आहेत. आणि काहून हो पायल अजून गेली कोण नाही कॉलेजले? मला तर दिसली आता शीतल म्हणतात नाही, शीतल गेली ऑटोत नाही, तू काहून नाही गेली अजून? पेपर आहे म्हणे आज. तिला म्हटले बी म्या, पायल नाही आहे का सांगा? ते म्हणे काकू आई म्हणे पायल गेली नाही समोर. तू काय कामं करू बेटा? हां, जाय ना, आज पेपर आहे ना.
अरे पायल, मी तुला पाहिलं गेलो बेटा दुकानावर आणि तू इथं काय करू राहिली? आज पेपर आहे आणि काय कामं करू राहिली तू? हां, शीतल कुठे आहे?
भाऊ, शीतल तर मला बस स्टँडवर दिसली, मी तिकडून येऊ राहिली ती तर ते गेली ऑटोत बसून कॉलेजले.
मला वाटलंच हां रत्ना, तू एवढी वाटलं मला तू खराब आहे, पण एवढी नव्हती खराब मला वाटली तू, जेवढी तू खराबपणा या पायल संग करतं. काय केलं होत्या मी बिन माय बापाच्या लेकरांना? हां, माझ्या भावानं आणि माझ्या वहिनीनं जिम्मेदारी दिली ती मला पायलची, हां, मी ती निभवणारच. हां, काय होते त्या पोरीसारखं तर तिला पाहिलं तर काय बिघडते तुझं? हां.
एकसारखीच पाहतो मी, मी काही फरक नाही पडत पाय त्यांच्यात नाही. हां, तुम्हाला दिसते, तुमच्या डोळ्याचा दोष आहे तो, माया नाही दोष. हो हो बापा, पाहुणे बा सारखीच पाहते हो माई पोरगी. हां, दोन्ही पोरीला सारखीच पाहते बापा.
मामीजी, या वयात तर खोटं नका बोलू तुम्ही.
घ्या बापा, आता मी काय खोटी बोलायली? जे आहे ते सांगू राहिली.
मग तुम्ही सांगू नका मामीजी. हां, आमच्या पारिवारिक मामल्यात दखल नका करू. मी माझ्या बायको संग बोलवलो, तुम्ही चुपचाप उभे राहा एका साईडले. तुम्हाला विचारलं का मी काही? शांताबाईनी पा, हां, माया माया कोयलची बी परीक्षा आहे, माया शीतलची परीक्षा होती. हिनं पा स्वतःच्या पोरीला बरोबर ॲटोने पाठवून दिलं. आता या पायलले म्हणली कामं कर, पा भांडी किती मोठी ठेवली ना. घाशाला म्हटलं का की बाई कमीत कमी आज पेपर आहे, आज तरी तू लवकर जाय. गलत आहे का नाही तुम्ही सांगा बहिणी.
हो हो बाई, हां रत्नाबाई खरं गलत आहे वा. हां, तिले कोण आहे हो माई तुमच्याशिवाय? काका काकूशिवाय कोण आहे? असे व्यवहार नको करत जाऊ ना पोरी संग. पोरीच्या मनावर काय भीतीन त्या, काय भीतीन? थोडा विचार तर कर, तिच्या जागी स्वतःला ठेवून पाय. हो शांताबाई, हां, माई पोरगी लय चांगली आहे. माई पोरी काही सारखंच ते खायला दोघींले बी काही दुर्व्यवहार नाही करत. आता तुम्हाला वाटते बापा लोकांना पाहून असं असं काही नाही आहे पण. जाऊ दे मा, सफाई नको देऊ या पाहुण्याले. हां, या पाहुण्याच्या डोळ्यावर पट्टी बांधलेला आहे की आपण दोघी मायले की खराब आहो आणि हिचे यांच्या पुतणीला खराब पाहतो म्हणून आपण विलन झालो यांच्या नजरेत नाही.
यात व्हायची काय गरज आहे? तू आहेस विलन. हा, एक नंबरची विलन आहे तू. हा, किती खराब पाहिजे, एवढे मोठे भांडे तर उराटून दिले घाशाले. हा, काय होते एक दिवस घासले असते तर? त्या पोरीला नादी लागू राहिली, पेपर आहे तिचा आज, तिला उशीर उरायला, बस कधी येईन, बस ना काही जाईन. तुला माहीत आहे स्वतःच्या पोरीला पाठवून तुला आठवत नाही आणि ते पाहिन बिचारी बसची वाट दिला तर त्याला पेपर नाही दिला, तुला तर काही फरक पडणार नाही तिचं वर्ष डुबलं तरी.
मी म्हटलं नाही त्या पोरीले घास म्हणून. हां, ते बसले असेल तर मला काय माहीत घासाले का उठून नाही दिला हातानं, जाऊ दे बाई राहू दे, पाय पडतो, घासू नको म्हणून. का व मी म्हटलं का पाहिजे तुले हां की भांडे घासून जाऊ म्हणून? तूच बसली ना म्हणा ना. हो हो काका, मीच मी काकूनी काही नाही म्हटलं मला. मीच घासत होती भांडे, काकूनी काहीच नाही म्हटलं.
ठीक आहे पोरी, पण तू आजपासून ऐक, पेपर असो का कॉलेज असो, सकाळी भांडे घासायचे नाही. डायरेक्ट आपली तयारी करायची. ज्या वेळेस शीतल कॉलेजला जाते त्याच वेळेस तू कॉलेजला जाशील. शीतल ज्यावेळेस घरी येते त्यावेळेस तू येशील, समजली ना? जेवढी काम शीतल करीन तेवढंच काम तू करशील बेटा, एक पण शिल्लक काम नाही करायचं, समजलं ना? आणि चल आता लवकर जाय. हां, कॉलेजचे जे तू हे आहे पॅड वगैरे, बॅग भर कॉलेजची, डायरेक्ट कॉलेजला जाय. बिलकुल सकाळी कामं नाही करायची. तिकडून आल्यानंतर जे कामं राहतील ते करायचे, समजलं ना तुला? घे 50 रुपये, डायरेक्ट ॲटोने जाय बेटा.
हो हो काका, ठीक आहे. मी चांगलं पाहिजे त्या पोरीले हां की कामं करीन दोन शिल्लक तर तिच्या सुखासाठी तिला आदत लागेन काम करायची. हां, माया काय स्वार्थ आहे का त्यात? नाही माया काही नाही, माया कामं काय म्हणजे भारी नाही बापा. हां, लय कामं करू शकतो मी असं वाटते बापा. सासरवाडीला जाईन तर दोन कामं करीन नवऱ्याच्या घरी, तेव्हा तिला कोणी चांगलं म्हणीन, म्हणून सांगतो मी. जाऊ दे माय, आपल्याला काय करावं लागते, हो दे नाही दे. हां, जाऊ दे, काही नको सांगत जाऊ तू. या माणसाला काय हो, माणसाला काय समजते? बायाचा दिदार काढतात ना तिथं, काय शिकवलं म्हणे. माहिती नव्हती काकूत होती मायच्या जागेवर, एवढे पोरीला शिकवलं नाही का कामं करणं? हो बरोबर बोलू राहिली. हां, कामं करणंही शिकवणं जरुरी आहे पोरींले, पण कसं टाईम टेबल असते हो त्याचा. हां रत्नाबाई, टाईम टेबल असते त्या गोष्टींचा.
पागल वाण्याची एक नंबर पागल आहे.
शांताबाई, खरंच बाई मी सारखं पाहतो हो माय. आता तू आली म्हणून असं नाही बरं, मी सारखंच पाहतो त्या पोरीले, पण त्याच्या काकाला वाटते या पोरीच्या की मी काही चांगलं पाहत नाही असं वाटते माय. आता आता गावात तिथं लई वाटेन ना मी चांगली पाहत नाही म्हणते पाहिले, मी मग पोरीसारखीच समजतो दिले. हो हो हो, समजायला बी पाहिजे बाई, तुमच्याशिवाय कोणाच आहे हो त्या पोरीले. काय पाहिजे तर शांताबाई तुले? ते मोगरी पाहिजे होती बाई ना. हां, वाखाय धुतो म्हटलं तर. हो का? हां, घेऊन जा ना, ये ये इकडं.